यशपाल आयोगाने असं म्हटलंय की इंग्रजी शिकणं आणि इंग्रजी माध्यमातनं शिकणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. पण आपला जो मध्यम वर्ग आहे त्याला ते कळत नाही आणि त्यामुळे इंग्रजी शिकण्यासाठी आपण मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पाठवतो. त्यामुळे मुलांना दोन गोष्टी कराव्या लागतात. इंग्रजी भाषा शिकावी लागते आणि इंग्रजीतनं सगळ्या विषयांची परिभाषा शिकावी लागते. त्याच्यातनं मुलं पाठांतर करतात, ज्याला रोट लर्निंग म्हणतो आपण, घोकंपट्टी करणं. या घोकंपट्टीमुळे सर्जनशील पद्धतीनं विचार करण्याची क्षमता मुलांची जाते. आता 25 वर्ष झाली आपण पहिलीपासून मराठी आणि इंग्रजी आणलं, याचं आपण काय ऑडिट केलंय मला सांगा, की पहिलीपासून मराठी माध्यमामध्ये मराठी आणि इंग्रजी आल्यावर आत्ता मुलांना 6वी 7वीमध्ये सुद्धा दोन्ही भाषांपैकी कुठलीच भाषा नीट बोलता येत नाही. आता ती कुठलीच भाषा नीट बोलता येत नाही हे आपण कसं लपवलं, तर जे कंटिन्युअस अँड कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन आहे, सातत्यपूर्ण आणि समग्र मूल्यमापन, ज्याचा अनेक ठिकाणी शाळांनी अर्थ लावला की नापासच करायचं नाही, तो नापास करायचं नाही याच्यामुळे मुलं काहीच न शिकता 8वीपर्यंत गेली मधल्या 20 एक वर्षांमध्ये, की मराठी माध्यमातल्या मुलांची ही परिस्थिती आहे.